मिरजमध्ये पर्यावरण जागृतीसाठी शतकोत्तर व्याख्यानमाला, पद्मश्री चैत्राम पवार यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा सन्मान. श्री छत्रपती शिवराय सांस्कृतिक मंडळ मिरज यांच्या वतीने आयोजित व्याख्यानमाला यंदा शतकोत्तर वर्षात पदार्पण करत आहे. या व्याख्यानमालेची सुरुवात कैलासवासी दामोदर मोरेश्वर उर्फ दामू अण्णा भट यांनी एकोणीसशे चोवीस साली केली होती. गेली बारा वर्ष मंडळ विविध विषयावर विशेष व्याख्यानाचे आयोजन करत आहे. यंदा या विशेष पर्वानिमित्त पाच दिवसीय व्याख्यानांची मालिका खरे मंदिराच्या मुक्तांगण सभागृहात आयोजित करण्यात आली होती. कार्यक्रमाचे उद्घाटन सांगली जिल्हा संघचालक श्री चापोरकर व श्री यडूरकर यांच्या अध्यक्षतेखाली झाले. यावेळी प्रमुख वक्ते म्हणून पद्मश्री चैत्राम पवार हे उपस्थित होते. पर्यावरण, जलसंधारण, जैवविविधता यासारख्या क्षेत्रात गेली तीस वर्ष काम करणाऱ्या पवार यांना आतापर्यंत एकोणतीस राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कारासह भारत सरकारचा पद्मश्री पुरस्कार प्राप्त झाला आहे. कार्यक्रमात चैत्राम पवार यांच्या कार्यावर आधारित अर्ध्या तासाची माहितीपट फिल्म दाखवण्यात आली. त्यानंतर पवार यांचे मार्मिक मार्गदर्शन आणि उपस्थितांशी प्रश्नोत्तर सत्र पार पडले. विशेषतः एन एस पी सी दोन हजार पंचवीस राष्ट्रीय छात्र पर्यावरण प्रतियोगितेत देशभरातून पंधरा लाख सहासष्ट हजार नऊशे त्र्याण्णव विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. त्यात महाराष्ट्रातून एक लाख सात हजार दोनशे चौऱ्याण्णव, सांगली जिल्ह्यातून दहा हजार दोनशे एकोणतीस तर मिरज शहरातून दोन हजार पाचशे सात पर्यावरणप्रेमींनी सहभाग नोंदवला. शंभर टक्के गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा पद्मश्री चैत्राम पवार यांच्या हस्ते विशेष सन्मान करण्यात आला. सन्मानित विद्यार्थी व संस्था: जुबिली कन्याशाळा Fariha Tamboli, M E S English school Ifra Tamboli, ideal English school Shivam Londke, Satpute classes Srushti Mane, Adarsh Shikshan Mandir Janvi Tungal व वेदांत सोनवणे, जीवनरक्षक बहुउद्देशीय संस्था श्रुती तुरतुरे. कार्यक्रमाचे उत्कृष्ट संयोजन श्री महादेव जोगळेकर यांनी केले. यावेळी जीवनरक्षक बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष श्री सुधीर गोरे, उपाध्यक्ष श्री राकेश तामगावे हे मान्यवर उपस्थित होते. हा कार्यक्रम पर्यावरण, महिला प्रश्न आणि शिवचरित्र यासारख्या विविध विषयांवर जनजागृती करणारा ठरला.
असेल, आपण कशा पद्धतीनं जर सहकार्य केलं तर संपूर्ण भारत हा आत्ताचे जे काय पर्यावरणाचं हानी दिसते आपल्याला, ती त्याची हानी राहणार नाही आणि पर्यावरणाचं संवर्धन हे चांगल्या प्रकारे होऊ शकेल. आणि हे खरंच होऊ शकेल का, याच्यासाठी तुम्हाला दिलेला कागद तो तुम्हाला जो दिला जाईल त्या कागदावर दिलेल्या प्रश्नांची उत्तरं आपल्या आपल्या मनामध्ये विचारा, त्याची उत्तरं शोधा आणि त्याच्याप्रमाणे कार्य करायला लागलो तर मला वाटतंय असे असंख्य लोक हे पर्यावरणासाठी काम करणारे हात यांना आपल्याकडनं दिले जातील. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.